नगर जिल्ह्यातील या खासदारामुळे देशात झाली हरित क्रांती. भारत हा पूर्वी अन्नधान्यासाठी काहीसा इतर देशांवर अवलंबून होता. सततचा दुष्काळ, महापूर यामुळे शेतकरी वर्ग पिचला होता. या परिस्थितीतून मार्ग काढत आपल्या देशाला अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण करण्याची किमया नगर जिल्ह्यातील एका खासदाराने करून दाखवली आणि त्या खासदाराचे नाव आहे अण्णासाहेब शिंदे. अण्णासाहेब शिंदे हे आशिया खंडातील पहिला सहकारी साखर कारखाना असलेल्या प्रवरा कारखान्याचे उपाध्यक्ष होते. माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या आग्रहास्तव त्यांनी एकोणीसशे बासष्ट साली काँग्रेस पक्षाकडून लोकसभेची निवडणूक लढवली. या निवडणुकीमध्ये त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चिरंजीव यशवंतराव आंबेडकर यांचा पराभव केला. त्यानंतर त्यांनी सलग चार पंचवार्षिक खासदारकीची धुरा सांभाळली. देशाचे तत्कालीन पंतप्रधान लाल बहादूर शास्त्रींनी जय जवान जय किसानचा नारा देताच देशाचे शेतीविषयक धोरण ठरवण्यात त्यांनी मोलाची भूमिका बजावली. देशातील शेती उत्पादन वाढवण्यासाठी त्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला. यामध्ये आधुनिक बियाणे, खतांचा वापर, ट्रॅक्टरने शेती करण्यास प्रोत्साहन, जर्सी गाई देशात आणून दूध उत्पादनात वाढ असे अनेक बदल त्यांनी घडवून आणले. श्रीरामपूर मधील नेते अण्णासाहेब शिंदे यांनी देशातील ग्रामीण भागात आर्थिक सुबकता आणली. यामुळे आपला भारत अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनला आणि आपल्या देशात हरित क्रांती घडवून आणली.